शिवाय नमस्तुभ्यम. आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि त्यात कावडधारीचं दर्शन हा खूपच मोठा योगायोग आहे. आता आपण कावडधारीचं दर्शन करून घेणार आहोत आणि त्याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्या आईकडनं.
एवढं जेल नाही आणायला पाहिजे होतं, पण मग थोडं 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 दरवर्षाला आणायचं, पण नाही ऐकलं बा. त्याची इच्छा आहे, त्यांनी पूर्ण केली.
नाशिक ते मालेगाव हे अंतर 110 किलोमीटर आहे आणि 111 लिटर गंगाजल आणणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तर त्याच्यासाठी मालेगावचा हा तरुण भरत झेला चव्हाण, राहणार वाखारी नांदगाव, परंतु 50 वर्षापासून, 50 ते 60 वर्षापासून ते इथं मालेगावलाच वास्तव्याला आहेत. ते भरत भाऊचं वय आज 45 वर्ष आहे. त्याची घरची परिस्थिती साधारण आहे, पण त्याची शिवभक्ती खूप आहे. याची जिद्द वाखाणण्याजोगी आहे. आपण आता बघू शकता, त्याने आता गंगेतून हे गंगाजल या कलशांमध्ये भरलेले आहे आणि 111 लिटर जल म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आषाढ महिन्याच्या गुरुपौर्णिमेपासून त्याचे उपवास चालू आहे. अनवाणी पायाने 111 लिटर गंगाजल घेऊन आपल्या खांद्यांवर ते आणणार आहेत. घरच्यांनी, नातलगांनी समजावले की एवढं जल न आणता 2 वर्षांनी अर्धे अर्धे जल आणून तू आपले जे जल कबूल केलेले ते नंतर तू महादेवावर अभिषेक करू शकतो. परंतु त्याचा निर्णय हा ठाम होता. भागीरथाने स्वर्गातून गंगा पृथ्वीवर आणली, पण भरतभाऊने गंगा स्वतःच्या खांद्यावर घेतली. आई, बायको, मुलांची साथ मिळाली. महादेवाची सेवा नित्यनियमाने ते करतात. 111 लिटर गंगाजल आणणारा आपल्या महाराष्ट्रातील हा पहिला एकमेव तरुण आहे. जेव्हा आपण कोणत्याही देवाला पायी चालत जातो तेव्हा आपल्या पावलांइतके यज्ञांचं पुण्य आपल्याला मिळते, परंतु भरतभाऊने गंगाजल घेऊन महादेवावर अभिषेकाचं किती पुण्य असेल याचा आपल्याला अंदाज नाही. महादेवावरची श्रद्धा, प्रेम, भक्ती यातून आपल्याला दिसून येते. आपण हरिद्वारची कावड यात्रा पाहिलेलीच असेल. तेथे लाखो भाविक 2 लिटर, 5 लिटर, 50 लिटरपर्यंत ज्याच्या त्याच्या इच्छाशक्तीवर कावड घेऊन जातात. परंतु महाराष्ट्रातील हा तरुण 111 लिटर गंगाजल आणणारा मानकरी आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी आपल्या हिश्श्याचे 5-5 मिनिटांचे ओम नमः शिवाय हा मंत्र जप म्हणून त्याला शक्ती ऊर्जा प्राप्त व्हावी अशी देवाजवळ प्रार्थना करावी. हा 110 किलोमीटरचा कावड यात्रा सुखकर व्हावी अशी महादेवाजवळ आपण विनंती करूया. घरदार, पोरं, गुरंढोरं सोडून 10-11 दिवसांचा हा प्रवास, कावड यात्रा सफल होईल. 111 लिटर जलात आपल्या राज्याचे जे शिक्षण मंत्री दादाभाऊ भुसे आहेत त्यांचेसुद्धा 21 लिटर जल भरतभाऊंनी कबूल केलेले आहे. स्वतःसाठी जगणारे किंवा कमावणारे खूप लोक असतात, परंतु भरतभाऊ दुसऱ्यांसाठी जल कबूल करून ते पूर्णत्वास नेत आहेत. हा भरतभाऊ नाशिक जिल्ह्यातील मालेगावचा आहे, हे आपलं भाग्यच आहे.
पण एवढं जेल नाही आणायला पाहिजे होतं, पण मग थोडं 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 दरवर्षाला आणायचं. पण नाही ऐकलं बा, त्याची इच्छा आहे, त्यांनी पूर्ण केली.
भावना आहे, श्रद्धा आहे.
त्याची भावना श्रद्धा आहे. जेल आणायचं 111 लिटर जेल आहे. आनंद अश्रू येतस माले, आनंद वाटतो, पण मग जेवायला जरासं हे वाटतं, वाईट वाटतं बा मला.
हां, वाईट
नाशिकपासून आणणं हा जोक नाही, सोपं जोक नाही शिबा.
सोपी गोष्ट नाही. स्टॉप करते ती.
नाही काही.
आम्ही कोणीही मदत न घेता त्यांनी
इच्छाप्रमाणे त्यांनी बळ केलं बा. त्याला खूप संकट आले, पण त्यांनी सर्व संकट निवारले. त्यांनी मंदिरच मानलं, स्वतःच्या जीवावर मानलं. वर्षे लागला आहे.
चौथं चालू आहे ना त्यांना वार्षिक आहे तर.
हा, 3-4 वर्षापासून त्यांनी गोडी लागी गई.
ते हा ते चौथं लागली बा, त्याला गोडी लागली बा. वचनात नाही वचनात नाही, पण त्याच्या मनातच आलं ध्यान, त्याचं ध्यानच त्याच्यावर होतं महादेवावर. तर त्याची मनाने केलं बा त्यांनी.
श्रद्धा मोठी.
श्रद्धा मोठी केली त्यांनी. घर तर गरिबीत गरिबी, सगळं गरिबी बा, पण त्याची श्रद्धानं त्यांनी पुरी केली. मंत्री मुळे सुद्धा त्यांनी निवडमुळे त्यांनी 21 लिटर जेल कबूल केलं आहे, त्याच्यामुळं ते बी आणलं आहे.
दुसऱ्यांसाठी.
हा दुसऱ्यासाठी करतो बा, घरी घरच्या करता नाही करीत तो, देवाकरता करतो.
दिसतोय. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.